आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की! धर्मवीर संभाजी महाराज की! जिजाऊ साहेबांचा! जिजाऊ साहेबांचा! अरे अमर रहे, अमर रहे! आरोपींना फाशी! या धन्यामुंड्याचं करायचं काय? धन्यामुंड्याचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की! संभाजी महाराज की! जिजाऊ साहेबांचा!
करायचं काय? अमर रहे, अमर रहे! अमर रहे, अमर रहे!
आरोपींना फाशी शिक्षा! आरोपींना फाशी शिक्षा!
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शामिल व्हा, शामिल व्हा. संतोष अण्णा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संतोष अण्णा अमर रहे. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. अमर रहे, अमर रहे.
करायचं काय? करायचं काय?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. तर आपण या ठिकाणी कशासाठी जमलेलो आहोत आणि हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम कशासाठी आपण घेत आहोत याची जाणीव आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राला साधू संतांचा, थोर महापुरुषांचा वसा आणि वारसा या महाराष्ट्राला लाभला आहे. अशा महाराष्ट्रामध्ये माणुसकीला लाजवेल, माणसाला ही घटना सहन होणार नाही, माणसाच्या हृदयाला ही घटना सहन होणार नाही, अशा पद्धतीची अतिशय निर्दयी घटना या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, मी तुलना करणार नाही, परंतु छत्र धर्मवीर संभाजी महाराजांची ज्या पद्धतीने हालहाल करून मारलं गेलं, त्याच पद्धतीनं आजच्या काळामध्ये संतोष देशमुखची हत्या केली गेली आणि हत्या झाल्यानंतर
आता सर्व वक्त्यांनी सांगितलं की याचा मास्टर माइंड शोधला पाहिजे. सर्व इंदापूरकरांची आणि तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील जनतेची एकच इच्छा आहे, या मास्टर माइंडला अटक करून आणि त्याला या केसमध्ये आरोपी करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि अण्णांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी या ठिकाणी इंदापूर शहराच्या वतीने आणि तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने देशमुख अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मित्रांनो, संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्या वेळेस धर्म संकटात येतो त्या त्यावेळेस शूरवीर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आल्याशिवाय राहत नाही. अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ह्या हिंदू संस्कृतीला कुणीही संपू शकत नाही. आणि अशा भ्याड कृत्याचा सर्व जाती धर्मियांनी जितक्या जितक्या शब्द नाही इतक्या याच्यामध्ये जा ती केला पाहिजे. आणि आजचा जो आपण इंदापूरकरांनी जो निषेध नोंदवला आहे याची नक्कीच महाराष्ट्र शासन दखल घेईल अशी आशा बाळगतो.
आपणा सर्वांच्या वतीनं मस्साजोगचे सरपंच santosji deshmukh यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. santosji deshmukh यांच्या हत्येमागची पार्श्वभूमी पाहिली तर एका मागासवर्गीय वॉचमनला यांनी दमदाटी केली, मारहाण केली आणि त्यांना अपेक्षित ते काढून घेण्यासाठी संघर्ष केला. परंतु गावचा तारणहार असलेला हा संतोष देशमुख त्यांच्या मध्यभागी गेला आणि संपूर्ण संघर्ष अंगावर घेतला आणि त्या संघर्षातून santosji deshmukh यांची हत्या झाली. दुसऱ्यासाठी संघर्ष करणारा, दुसऱ्यासाठी लढणारा आणि दुसऱ्यासाठी मरणारा हे व्यक्तिमत्व, त्यांना जर श्रद्धांजली खऱ्या अर्थाने व्हायची असेल तर सरकारला आमचं आव्हान आहे की जे जे यातले दोषी आहेत, ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा आहे, त्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. भले तो तुमच्या मंत्रिमंडळातला मंत्री असो, भले तो त्या भागातला दादा असो, भले तो कॉन्ट्रॅक्टर असो, और कोणी असो. आणि मी श्रद्धांजली वाहताना अपेक्षा करेन की अशा प्रकारची घटना पुन्हा होता कामा नये, अशा प्रकारचे माजुरी लोक महाराष्ट्रामध्ये निर्माण होता कामा नये. त्यासाठी सर्वसामान्य माणसाचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे आणि हा बुलंद आवाज पुन्हा दुसरा संतोष देशमुख या महाराष्ट्रात होऊन देणार नाही, तशा प्रकारची हत्या होऊन देणार नाही. आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक आहोत, शाहू फुले, आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचाराचे पाईक आहोत. आपण त्या विचाराच्या दृष्टीनं पुरोगामी महाराष्ट्र नेला पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाला स्वाभिमानाने जगता आला पाहिजे. त्यासाठी सर्वसामान्य माणसाने आवाज बुलंद केला पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाच्या रक्षणासाठी सरकारने उभा राहिलं पाहिजे. तुमच्या वतीनं पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि दोन शब्द संपवतो.
मागच्या 3 महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच स्वर्गीय संतोषांना देशमुख यांची निर्घृण अशी हत्या झाली आणि त्यानंतरचा मागच्या 3 महिन्याचा इतिहास आपल्या सर्वांसमोर आहे. आपण टीव्हीच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून सर्व आपण या ठिकाणी बघितलेला आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं संतोषांना देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. आज इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय अशा पद्धतीने मिळाला पाहिजे की ज्यांनी त्यांची हत्या केली त्या सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे. म्हणून आज हा कॅन्डल मार्च या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य लोकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या मागची भावना सर्व प्रसार माध्यमांनी या ठिकाणी सरकारला आणि पोलीस डिपार्टमेंटला दाखवावी. फार या ठिकाणी बोलण्यासारखं नाहीये, कारण दुःखद घटना आहे. परंतु मला या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगू वाटतं की आज संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यानंतर प्रशासनाने जर मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी आले नसते तर गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नव्हता, हे सुद्धा सत्य आहे. आणि अंजली दमानिया कोण कुठल्या बाई आहेत माहित पण नाही, परंतु त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी आभार मानलं पाहिजे सर्व समाजाच्या वतीने की त्यांनी सुद्धा आणि सर्व टीव्ही न्यूज चॅनल असतील किंवा लोकल न्यूज चॅनल असतील यांनी सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी म्हणून बाजी लावली आणि प्रशासनाने सरकारने गंभीर दखल घेऊन सर्वांना अटक केली. आता आजच्या कॅन्डल मार्चच्या निमित्ताने फक्त आपल्या आता 2-3 मागण्या राहिल्यात या ठिकाणी की जे आरोपी अटक केलेले आहेत त्यांचं जे कृत्य आहे त्या कृत्याला एकच शासन आहे, म्हणजे त्यांना फाशी झाली पाहिजे. आणि हे वातावरण म्हणजे वाल्मिक अण्णा कराड कोण नावाचा तो माणूस आहे, असा वाल्मिक अण्णा कुणी तयार केला आणि वाल्मिक अण्णांनी खाली असली पोस्ट तयार केली, अशा वाल्मिक अण्णाला तयार व्हायला जी लोक जिम्मेदार आहेत, ज्यांनी दुसऱ्याचे खून पाडेपर्यंत पोषक वातावरण तयार केलं, अशा सुद्धा लोकांना यामध्ये सह आरोपी करावं अशी मागणी आजच्या या कॅन्डल मार्चच्या निमित्ताने सर्व इंदापूरकरांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो. आणि आता श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपला हा यानंतर काय सूचना होतील आता सूचना मांडतील याचे आयोजक सगळे, आणि त्यानंतर 2 मिनिट उभा राहून स्तब्ध उभा राहून आपण श्रद्धांजली या ठिकाणी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना व्हायची आणि त्यानंतर शांततेच्या पद्धतीने निघालेला हा कॅन्डल मार्च या ठिकाणी संपून जाईल.
हॅलो, काही गोष्टी बोलायच्या राहून गेल्यात, ती मला बोललं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटते, त्यामुळे दादा मी थोडीसा 2 मिनिटं वेळ घेतो. 86 दिवस झाल्यानंतर माझा या इंदापूर नगरीतनं फडणवीस सरकारला आणि गृहमंत्र्याला फडणवीसला सवाल आहे की 86 दिवसानंतर चार्जशीट जमा झाल्यानंतर तुम्ही संतोष अण्णाचे फोटो व्हायरल केले. नागपूरच्या अधिवेशनात सुरेश अण्णा धस हे वरडून वरडून सांगत होते, 4 दिवस कंटिन्यू सांगत होते त्यांनी संतोष अण्णाला कसं मारलं. त्यावेळेस पोलिसांकडे फुटेज नव्हते का? फडणवीसकडे फुटेज नव्हते का?
म्हणजे तुम्हाला ह्यातनं धनंजय मुंडेला वाचवायचं होतं. ज्या वेळेस चार्जशीट जमा झालं त्याच्यानंतर तुम्ही फोटो व्हायरल केलेत का? तर चार्जशीट जमा केल्यानंतर आरोपी वाढवता येत नाही. परंतु महाराष्ट्रातला तमाम समाज हा एवढ्यावर थांबणार नाही. धनंजय मुंडेला ह्या 302 मध्ये अटक झालीच पाहिजे, राजीनाम्यावर थांबणार नाही. ह्यानंतर दुसरी एक गोष्ट दुर्दैवाची का सांगायची की प्रशासनाची, त्यांनी एवढ्या निर्घृणपणे हत्या केल्यानंतर सुद्धा 85 दिवस लागतात त्यांना आरोपी सापडायला. आणि आम्ही संतोष अण्णा देशमुख यांच्या समर्थनासाठी मशाल रॅली काढत असताना इंदापूर पोलिसांनी आमच्यावर गुन्हा दाखल करून आम्हाला नोटिसा पाठवल्या. हे आपलं दुर्दैव आहे आपल्या समाजाचं. आणि ज्यांनी राजीनामा दिला तो एवढा माजलेला सत्तेचा ही असून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिलेला नाही. मला तमाम बांधवांना सांगायचंय, त्याचं स्टेटमेंट ऐका तुम्ही. तो सांगतोय माझ्या मेडिकलच्या प्रॉब्लेममुळे मी राजीनामा देतोय, आणि अजित पवार सांगतात त्यांच्या पक्षाचे नेते की त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिलाय. आणि दुसरी अजून एक गोष्ट, ती कोण आहेत? नामदेव मिस्त्री. भगवान गडासारख्या पवित्र गादीवर बसून मिस्त्रीच म्हणावं लागेल त्यांना, शास्त्री म्हणायची लायकी नाही त्यांची. तर त्यांना सुद्धा प्रशासनाला ह्या इंदापूर नगरीतनं एक मला सूचना करायची, महाराष्ट्रात त्यांचं प्रवचन आणि कीर्तन कुठं सुद्धा झालं नाही पाहिजे, आणि त्यांना सुद्धा गुन्हेगाराला पाठीशी घालतात म्हणून त्यांना सुद्धा या 300-200 गुन्ह्यात आरोपी केलं पाहिजे. एवढं बोलून इंदापूरकरांच्या वतीने पुन्हा एकदा अण्णांना श्रद्धांजली वाहतो. आणि तळमळीची एक सूचना आहे सगळ्यांना, आज ज्या संख्येने आला आपण आले आहात मशाल रॅलीला, त्याच संख्येने उद्या सकाळी 11 वाजता गलांडवाडी नंबर 1 पुणे सोलापूर हायवेवर आपला रस्ता रोको, तमाम बांधवांनी यावं.
कळकळीची हात जोडून सगळ्यांना विनंती आहे.